हे बघ, हे काय रिलेशनचे ना आता ही बारीची हा. आयोजकांनी का आम्हाला सांगितलं नाही की बा प्रश्नोत्तर बारी हा. ए पण तुझी खोड काय मध्ये जात नाही. नाही होता हौसध्वनी जाताना हौसध्वनी येताना त्याका धैवत लागता, तो राग होता शंकरा. तो बरोबर हा तर ह्या पब्लिकाक सांग, नाही तर माका पुस्तक उघडून पब्लिकासमोर सादरीकरण करतलोय. खोटा इसं काय करत नाही, मी पुस्तक उघडतलोय, लिहिलेला वहीतला नाही लेखी दाखवतलोय. हंसध्वनी येताना दैवत लागलो काय बाबा राग शंकरा होता. तो तर एका आपणा कोणाक तरी सांगल्यान तो खोटा काहीतरी हेका निघला, पण आज तो खरा काय खोटा तुका जाणूच आहात ना, तर तो राग शंकरा होता. जाताना होतो नी सारे गप्प निसा, येताना दैवत लागतो तो राग राग झालो शंकरा. हा तू दैवत म्हणता खुयचो सांगलस, पुन्हा कोमल दैवत असा तर तू गोंधळ घालतलस, शुद्ध दैवत लागलो काय राग शंकरा झालो. तू आता अंग काढून पळती बाजू घेऊ नको. आणि ह्या तुला सांगलाय पोलक्यात आता वाटतच तसं रे, तू त्याका शोधणार नाही तुझा हे जॅकेट होतो, तू असंच लंबू माणूस मस्त घाल सदरो ना, सदरो घाल तू. तुला सांगला कोणी तुला काय कपडे कसले घालते? आम्ही नाही, आम्ही आपले हे गावंढळ लोक बघ, इथून तीन किलोमीटर चार किलोमीटर गेलं काय आमचं घर. माझ्या आता जर होऊन गेलो पाऊस लागलो मला घराकडे सकाळी फाटे तसंच जाव गावाचं नाही, ही माझी परिस्थिती आहे. तुझं तसं नाही हा, तुका तुझी दारात गाडी लागता, एवढी तुझ्या माझ्यात फरक हा. आणि तू जे काय केलं सांग, माणसाक प्रत्येक माणसाक पैसे गेले तरी चालतील, इस्टेट सर्व त्याचा गमावलं तर पण ही आपली जी अब्रू हा अब्रू ती जाता नाही, ती अब्रू फक्त घालवली कोणी ह्या लोके बुवाने. फोनी लोकांचो खडेसून बोलतो शिरोडा, अरे वागदेकर बुवांडा, नाही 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 तो शिवे घालता. अरे काय कोणा केव्हा घातले तुका शिवे मी? हा तुका बा आपणा जमत नाही सांगणार, नाचता येईना अंगणा वाकडे. हा आपणाक जर जमत नाही तर नाही सांगायचं. आता मी कोणी म्हाका विचारला बा काय नाही बा आपणाक आपले मी खरं तुका सांगतोय, तू आता ह्याच्यावर इलोस, ह्याच्यावर ह्याच्यावर इलोस आता. पण मी सहा महिने झाले मी बारीसून हळूहळू पाय मागचो पाय घेऊन सुरुवात केली. त्या म्हाका गेल्या वर्षी मच्छी मार्केटला मी एक डिक्लेअर केला की आमच्या घर एक घरण्यात काही प्रसंग आणि खरोखर आम्ही जरा तब्येतीन गाजवलेली माणसं असो, या हरिनाम हा आज चार लोक कुठेतरी मानतात बोलवतात म्हणून हे आपलं किरकोळ चालला. तू म्हणशील बुवा आता पंचवीस बारी करतोय मी करू शकत नाही, आता तू म्हणशील भिया लोकी काय असं काय नाही, तुझ्या तुझ्या गावात म्हणजे एक करूया त्याबद्दल काय नाही. पण नाही ना भिण्यातो विषय भिण्यातो विषय जर असत ना तर ह्याच्या गावात हो ह्याच्या ढिंगरात जाऊन बारी ह्याच्या वांगडा केलो मी, भियातो काय विषय ह्याच्या ढिंगरात असं काय नाही. आता ह्या बक्षीस दिला बघा, समीर मधुकर परब देवगड यांच्याकडून माझ्या भजनासाठी हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. श्री मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ह्या फुला बक्षिसा ह्या पंचक्रोशीतला न्हय, दशकृषीतला न्हय, तालुक्यातला म्हणजे तुझ्याच कडला ना, हे ह्या नावान तर ओळखतेस ना. असू दे.
तू आता सांगल्याप्रमाणे तुका तो जोक सांगलाय, खयच्यामुळे काय झालं आता. हो, ह्याचा कसं आहे सांगा. हो गुरुजी काय करता, गुरुजी गुरुजी मी म्हणता त्या उंच झाडावर चढतंय आज म्हापणाच्या, आणि जर उडी घातलाय खाली ना तर माका म्हणता इंजिनियर कॉलेजची कॉलेजची मुलं दिसतील का? गुरुजी म्हणतो अरे तुझी उंची काय आणि तू उडी घालतोस काय, इंजिनियर कॉलेजची नाही खाली तर पडलंस चड्डी ही फाट्यान तीन तुकडे होतली, पण सकाळी तुका मेडिकल कॉलेजला जावचा लागत. असं हे लोक बुवा सगळं आता मका तू तर काय हो लिहिता सुद्धा. अरे मी अरे एक प्रामाणिकपणे सांगते तुका, आता भजन गजरा दिला आपला, मी पेन तरी हाती घेतला काय, हे इकडे लिहिलं आहे काय बघ तुझ्याबद्दल काय, तू काय लिहितो म्हणजे ह्याच्या पूर्वी जर शिकला असतोस तर आज तू सिंधुदुर्गात कोणा गावात असतोस. आज आज तुझ्या ही पाळी लिहूची पाळी, अरे काय लिहू नको कशा. आम्ही एक दिवस सांगतो तुका, आम्ही कुठे ते मालवण तालुक्यात गुंडूबुवानी असंच त्यांनी पटकन बोलले की गुंडूबुवा सांगलं तुम्ही ही सर्व दप्तर खाली टाकायचा, मी टाकतोय. पटकन त्यांनी वही काय पुन्हा घेतली आपली, नाही नाही मी भजन बंद करणार होता, दोघांनी वहीशिवाय भजन करूया. तसं आहे पेनाची काय गरज नाही, आपणा ते देवाने वाणी दिली आहे, सरस्वती पाठी आहे आपल्या. हा काय आता काय चावतं काय नक्की नाही, ह्याका एक ज्योतिषात हे तो जास्त भरोसा ऐकला, त्यामुळे त्यांनी एक वर्ष दिल्या, एक वर्ष वागदेकर बुवा आता काय त्याला काय बघल्यानंतर अजून आज हा, आणि आज म्हणता थंड पडलो आणि पुन्हा सांगता काय माका वाईट जरा सांभाळून घे मत म्हणता की पंचकृषी हा तुझी. अरे असं सांभाळून त्यामुळे काय नसतं, हे हरिनाम हा इथे काय आम्ही काय मारामारी मग तसं असता तर आम्ही जंगलात सुईलो, आता दांडकेत घेऊन असतो ना, गावात तर काय झेपलीत सुटायचा लंबू कोण दिसतो लोक पहिलो गावतो लोक पायावर घातलो का लोके बुवा आडू मग ना बाकीचे पाहत रे दिगंबरासारखे गडबड धावतले, विषय काही एक नाही. नाही नाही माऊली माझी म्हणजे खरोखर आज बघा जर हिने एक गाणं म्हटलं चन्नप्पा चन्ना गौडा तर की जी झुंजरी वाजवतात तर याची अति अप्रतिम मत खरोखर. हो हे असं नाव सुद्धा बुवाचं नाव कोणाही घेऊ शकतात, पण या भजन मंडळीतलं सुद्धा नाव घेणं दिगंबर भाऊ तुमच्यासाठी मी खरोखर नमस्कार करतो. आज माझ्या वडिलाप्रमाणे तुम्ही आहात म्हणून सांगितलं मी. हो चांगली माणसं ती. हो तुम्ही आता तुमची बारी उठवतात ते योग्याची समाज तुका पहिलंच घाम इलो. हो वाद्यकर हा म्हणजे हो घामाघूम झाला दिसतो, अजून मला घाम हा काय बघ हे आता पोरगे आता उठात जाता की त्या आता कसलं बघ कपडा काय हात मारतो हट्टा करू नको, इथं काहीतरी होईल तुका. तर कोण काय म्हणतो रे, तीन वर्षांनी इलो म्हणजे काहीतरी वागदेकरांनी देवस्की केली की काय, हेतू जास्त आधी ज्योतिषशास्त्रावर हेतू जास्त विश्वास हा.
काशी केली, मथुरा केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. मन बघतो देऊ नको ना. हे काय गावलो, ज्योतिषी गावलो. लोके बुवा म्हणता हात दाखव, तेव्हा हात दाखवता. ज्योतिषी काय म्हणता, काशी केली, मथुरा केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. अरे मन बघतो एकशे एकवीस रुपये दे. हे म्हणता काय नाही. अरे देव नको, देव मोठा, पैसा खोटा देव मोठा, दगडातला देव मोठा. आलो कोल्हापूरहून झालो तुळजापूरला. तशी बघूया ना, ट्राय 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 आई पुढे बारी करूच ना आपणा. पण त्याला सांग, ए तुका सांगले शपथ, खरोखर शपथ घेऊन सांगतो मी की काही तब्येतीनुसार मी बारी कमी करण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे कोणाच्या म्हणत की बाबा आज वागणे नाव सांगली का, आज सकाळपासून तीन बारी मी नाही सांगली. तुमच्या देवगडची एक होती घोडेमुख, अशी काही दोन तीन बारी मी नाही म्हटलं बारी आपणा मत होणार ती नाही. ठराविक किरकोळ कार्यक्रम गंमत म्हणा, एक कला टिकवावी. हो, वडिलोपार्जित कला आहे, ही टिकवावी म्हणून मी फक्त कार्यक्रम करतो. बाकी माझं काय ह्याच्याशी देणं घेणं काय नाही. तुमका बुवांचो राग रोष काय असा तुम्ही आपलं तुमचं तुम्ही बघून घ्या. दिगंबर बरोबर मग मी बोलतानाच बरोबर बोलतोय. आता एखाद्या राग येतो, काय करतो काय, तो रागीट असताना त्याला राग येतो. लो ही राक्षसी वृत्ती आहे. हो राक्षस अक्षरशः राक्षस आहे माणूस. हो बघा बघले अहो आणि उंची जास्त असं असं बघता कसं बघा. एखादं बैल झुजी घाटत नाही, बघ झेजरूक नाही रे. म्हणजे तुका घरात आवश्यक आपण केव्हाच मारूक नाही काय असायचं. झेजरूक म्हणजे कसं, मग अशी काहीतरी बोललोय मी, काय घुसकाव नाही काहीतरी बोललो होतो पटकन शब्द. तसा मी म्हटलं झेजरूक नाही तो तू इशी पुन्हा आणखी दुसरं लायशी तसा झेजर ना नो. घरात चुकल्यावर आहोत बापूस मारतात लहानपणी रे. अजून तू अजून काय मोठो नाही हो. आई जोपर्यंत आपली हा तोपर्यंत आपण मोठे नाही. मी सुद्धा मोठो नाही, कारण माझी आई जिवंत, आईच्या चरणाशी नतमस्तक होतो आणि आम्ही इथपर्यंत येतो. आता चुका नाही का तो शब्द तुका येता असतात केव्हा तरी, तू केव्हा मनात धरू नको म्हटलं करून. हा नाही तर मग साडेसाती आली पाठी तसा म्हणतो मग असू दे. भजन करूया. कसं आहे नुसती बडबड पुन्हा म्हणतो लोक हा लोक घालल्या आणि भजन करू वागदेकर बुवा बडबड करीत लावलो. ही जरा वेळ जरा उलट सुलट चालला. कसा ही लाईन तडे होई होती माझ्याकडे दोन नंबर होतो. असू दे. ह्या रागाच्या मध्ये नक्की पटवून जरा ती पब्लिक हा जो राग जो तू सांगलास ना औषध दोन्ही दैवत लागतात तो राग बा कुठलो. तर मी शंकरा सांगलोय होय जर चुकीचो असत ना तर तू वाजवून दाखव लोकांचा बा ह्यो शंकरा राग नसून ह्यो बा दैवत लागलो अमुक अमुक राग होता. नक्की करतस कामा मग तुका माहिती आहे. आता बघ किती माणूस निर्लज्ज हा तो बघा आधी. हा अरे ही बारी प्रश्न तर नाही मी तुका प्रश्न आजपर्यंत इतक्या बारी तुका प्रश्न केलो का मी केव्हा? एक चौक्याची बारी सोडली तर ती सुद्धा कशी तू कळ काढू असं सुना तुका तो प्रश्न घालतो लागलो, पण तुका आज ह्या म्हणजे एका सुटलो नाही म्हणून तुका हो फक्त इच्छा आता म्हणता, म्हणजे तुका काय माहिती आहे तू तो स्पष्टीकरण करून इथे दाखवते. असंख्य भरती बुवा, पखवाजवादक, नामवंत कीर्तनकार, कलाकार, असंख्य कलाकार इथे आहेत. तू तो राग आळवून दाखव आणि सांग बा हो वागदेकर बुवांची चुकी हा, ह्यो दैवत लागान राग हो बाळता, फक्त तू कोमल दैवत लाव नको, इतक्यात काम कर. बघतो आता इतक्यात मान हलयता, आता आटयता, आता काय करू ह्या आता रागात खोटी तो काय चूक काढतो नक्कीच. कसं हे तू पुस्तक पुस्तक उघडून ठेवलं होतं, चूक काढल्या ना ह्याका दाखवायचा. ए बाबा तुझ्या वांगडा असताना सगळी तयारी करूच लागता, कोणा वांगडा गेल्यावर काय करू हे आपणाक माहिती आहे पहिला. तू काय अध्यात्मातला काय धोडे माती सगळा सारखा तू हा फक्त शालीचा फक्त ती सुद्धा घे लांब घोड होती कडे खाली उतरा होती अशी बुडून ठेवलं काय का ना असं दुकान काय का बघा एक अंबाबाईवर गाणं घेतो बघा. अंबाबाई लाड लाड ये ग धरीलास राग धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग धरीलास राग धरीलास राग. राग माझ्याकडून काय चुकलं, माझे आई का मन माझं चुकलं. सांग माझ्याकडून काय चुकलं, सांग आई का मन माझं चुकलं.